नमस्कार मित्रांनो. समाजात वावरताना अनेक जण माणसांची पारख ही त्यांच्या कपड्यावरून किंवा त्यांच्या लाईफस्टाईलवरून करत असतात. वरवरचा दिसणारा देखावा हा लोकांना कायम आकर्षित करत आलाय. पण इथंच आपली घोडचूक होते. माणसाचं मोठेपण हे त्याच्या कपड्यावरून किंवा त्याच्या श्रीमंतीवरून ओळखता येत नाही, तर त्याच्या ते कर्तृत्वामध्ये दडलेलं असतं. आज आपण जॉर्ज बर्नार्ड शॉ या प्रसिद्ध नाटककाराच्या आयुष्यामध्ये घडलेला एक असाच प्रसंग पाहणार आहोत. पण तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया. एके दिवशी जॉर्ज बर्नार्ड शॉ यांना एका महिलेने रात्रीच्या जेवणासाठी आमंत्रित केलं होतं. जॉर्ज बर्नार्ड शॉ यांचा व्याप खूप मोठा होता, त्यामुळे ते नेहमी कामामध्ये व्यस्त असायचे. तरी देखील कसंबसं काम आटोपून त्यांनी त्या महिलेचं जेवणाचं आमंत्रण स्वीकारलं आणि ते त्या महिलेच्या घरी गेले. प्रत्यक्ष जॉर्ज बर्नार्ड शॉ यांना आपल्या दारामध्ये पाहून त्या महिलेला खूप आनंद झाला. मात्र दुसऱ्याच क्षणी तिच्या चेहऱ्यावर निराशा उमटली. वास्तविक कामाच्या गडबडीमुळे नेसत्या वस्त्रानिशी शॉ त्या महिलेच्या घरी पोहोचले होते आणि याच कारणावरून ती महिला खूप निराश झाली होती. म्हणून ती महिला कपडे बदलून येण्यासाठी शॉ यांच्याकडे हट्ट करू लागली. शॉ यांनी महिलेला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र काही केल्या ती महिला ऐकायलाच तयार नव्हती. तुम्ही तातडीने मोटारगाडीत बसून घरी जा आणि चांगले कपडे परिधान करून या, असं त्या महिलेनं शॉ यांना फरमावलं. नाईलाजास्तव शॉ तिथून निघून गेले. काही कालावधीनंतर शॉ पुन्हा त्या महिलेच्या घरी अवतरले. तेव्हा त्यांनी सर्वात महागडे कपडे घातले होते. काही वेळानंतर उपस्थित पाहुण्यांनी पाहिलं की आईस्क्रीम आणि अन्य खाद्यपदार्थ शॉ आपल्या कपड्यावरून लावत आहेत. खा खा माझ्या कपड्यांनो, तुम्हीच हे सर्व अन्न खा, कारण तुम्हाला जेवणाचं निमंत्रण मिळालं आहे ना, त्यामुळे सर्व जेवण आता तुम्हीच संपवा, असा सूर शॉ यांनी लावला. हे आपण काय करीत आहात, असा प्रश्न उपस्थित पाहुण्यांनी शॉ यांना विचारला. मित्रांनो, मला जे करायचे आहे तेच मी करतोय, कारण आजचं भोजनाचं निमंत्रण मला नसून माझ्या कपड्यांना देण्यात आलंय, म्हणूनच आज मी या कपड्यांना भरवतोय, असं प्रत्युत्तर शॉ यांनी दिलं. शॉ यांच्या उत्तराने एकदम सगळीकडे शांतता पसरली. हा प्रसंग पाहून निमंत्रण देणाऱ्या महिलेची मान शर्मेनं खाली गेली. तिला स्वतःचीच लाज वाटायला लागली होती. शॉ यांनी अप्रत्यक्षपणे तिला मोठा धडा दिला होता. मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीची पारख ही त्याच्या कपड्यावरून नाही, तर तो कसा आहे यावरून करावी. भौतिक सुखसुविधा ह्या फक्त दिखाव्यापुरत्या असतात, मात्र माणसाचं खरं मोठेपण त्याची देहबोली, त्याची नम्रता, त्याचं चारित्र्य आणि त्याचं कर्म कसं आहे यावर अवलंबून असतं. माणूस कसा दिसतो यापेक्षा तो कसा आहे याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे आणि हेच बर्नार्ड शॉ यांनी आपल्या या कृतीमधून दाखवून दिलंय. मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा.